शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये काही ठिकाणी कापसाच्या बाजारभावात आता सुधारणा होताना दिसत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातीलच नव्हे तर देशभरातील वेगवेगळ्या राज्यातील कापसाचे बाजारभाव आपण पटापट बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपल्या चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. कापसाचे भाव जाणून घेण्यापूर्वी कापसाची परिस्थिती पण बघा की सद्यस्थितीला दहा रुपये देऊनही कापूस वेचणीला मिळेना मजूर. म्हणजे दहा रुपये किलो प्रति किलो कापसाला वेचणीसाठी भाव देतो देऊनही सुद्धा मजूर मिळेना अशी परिस्थिती आहे. मित्रांनो, शेतकऱ्यासमोरील अडचणीची मालिका काही कमी होताना दिसत नाही. अतिवृष्टी, शेतमालाला मिळत नसलेला अपेक्षित भाव अशा आसमानी सुलतानी संकटासमोर बळीराजा हवालदिल झाला आहे. अशातच अतिवृष्टीतून वाचलेली पिके पदरात पाडून घेण्यासाठी कसरत करीत आहे. त्यात वेचणीला आलेला कापूस मजुराअभावी भिजून गेला. आता दहा रुपये प्रति किलो वेचणी देऊनही मजूर मिळत नसल्याने शेतकरी हवालदिल झाले आहे. एकीकडे कापूस वेचण्याची घाई, दुसरीकडे मजुराचे वाढते दर आणि त्यातच मजुराची टंचाई अशा अनेक कोंडीत शेतकरी सापडत असून शेतकरी हवालदिल झाला आहे. देवगाव फाटा परिसरात अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी मेहनत व कष्टाने उभं केलेला कापूस पीक आता शेवटच्या टप्प्यात आला आहे. मात्र मजूर मिळत नसल्याने कापूस मातीत मिसळत असल्याची स्थिती असून शेती करावी तर कशी असा सवाल शेतकऱ्यांमधून उपस्थित होताना दिसत आहे. तुमच्याकडे कापूस वेचणीसाठी काय दर आहे कमेंट करा. वळूया आता कापसाच्या बाजारभावाकडे. इतर राज्याचा भाव बघू एकदा. मित्रांनो, कुबेर येथे सात हजार तीनशे बासष्ट रुपये, भैसा येथे सात हजार दोनशे पन्नास रुपये, सारंगपूर सात हजार दोनशे तीस रुपये, बोत या ठिकाणी सात हजार दोनशे ऐंशी रुपये, निर्मल या ठिकाणी सात हजार तीनशे पन्नास रुपये. मित्रांनो, हा कापूस मध्यम धाग्यासाठी हा कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. उच्च धाग्यासाठी जास्त भाव आहे. धर्मपुरी या ठिकाणी मित्रांनो मध्यम कापूस सात हजार एकशे ऐंशी रुपये, गोलपल्ली या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार एकशे ऐंशी रुपये, गंगा गंगाधरा सात हजार दोनशे ऐंशी रुपये, गोपाळरा उपेत सात हजार त्रेचाळीस रुपये, लुक्सतिटीपेठ सात हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये. हा सुद्धा मध्यम कापसाला भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो अजून पुढचा बघितला तर बिजापूर या ठिकाणी सहा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये, तालिकोटे या ठिकाणी सात हजार पंच्याण्णव रुपये, रायचूर या ठिकाणी सहा हजार तीनशे पन्नास रुपये, रायचूर या ठिकाणी एन एच एस चौवेचाळीस सात हजार एकशे पन्नास, तर सिंधानूर बन्नी कापसाला जास्तीत जास्त सात हजाराचा बाजारभाव कापसाला मिळताना दिसत आहे. हा कापूससुद्धा भाव मध्यम कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. त्याचबरोबर मित्रांनो वाकानेर या ठिकाणी सात हजार ऐंशी रुपये हा गुजरातचा बाजारभाव आहे. आता वळूया राज्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, सद्यस्थितीला पुलगाव येथे जास्तीत जास्त कापसाला सहाशे पंचेचाळीस क्विंटल आवक होऊन सात हजार एकाहत्तरचा भाव मिळाला. त्यानंतर पटापट भाव बघू. वरोरा शेगाव जास्तीत जास्त सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर वर्धा जास्तीत जास्त सात हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतर हिंगणघाट जास्तीत जास्त सात हजार पंच्याण्णव रुपये. त्यानंतर उमरेड जास्तीत जास्त सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर समुद्रपूर जास्तीत जास्त सात हजार आठशे सहासष्ट रुपये. पहा भाव वाढला इथं. भद्रावती या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर किनवट या ठिकाणी जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर सावनेर या ठिकाणी जास्तीत जास्त सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर नंदुरबार येथे जास्तीत जास्त सात हजार सत्तर रुपये. त्यानंतर अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर बीड या ठिकाणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर मित्रांनो यवतमाळ पांढरकवडा खाजगी बाजारात जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपये. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.